आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील माळेगाव हवेली येथील शिंदे वस्तीवरील अमृतेश्वर मंदिर ते संगमनेर कोपरगाव महामार्गाला जोडणारा प्रमुख रस्ता सध्या पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे ग्रामस्थांचं जीवन विस्कळीत झालंय. पावसाळ्यात तर या रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे थेट मृत्यूला आमंत्रणच अशी अवस्था आहे. चिखल, साचलेलं पाणी आणि विषारी प्राण्यांचा धोका यामुळे ग्रामस्थांचे हाल सुरू आहेत. विशेषतः लहान मुलांचं शालेय जीवन धोक्यात आलंय. रोज पाण्यातून वाट काढताना त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या दोनही बाजूंनी वाढलेल्या वेड्या बाभळींमुळे परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. या भागातील शिंदे वस्तीवर सुमारे पाचशे लोकवस्ती आहे. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी रोज या पाण्यातून शाळेमध्ये जातात. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामध्ये साप, विंचू यासारखे विषारी प्राणी असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालाय. रोज या पाण्यातून वाट काढताना विद्यार्थ्यांना चिखलामुळे त्रास सहन करावा लागतोय, तर दुचाकीस्वार पडण्याच्या घटनाही वारंवार घडतायत. एवढ्यावरच न थांबता अंत्ययात्रेसारख्या गंभीर प्रसंगात देखील या पाण्यातूनच वाट काढावी लागते. त्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
गेली तीन चार वर्ष झाले आम्हाला रस्ता नाही आहे. हा रस्ता पाण्यात रस्त्यातून मंजूर झालेला आहे आणि पाण्यात रस्त्यातून मंजूर झाल्यानंतर त्याला काही निधी आलेला आहे. तो निधी फक्त त्यांनी सुरुवातीला दहा ते बारा तास जे सी बी चालवला, पाट्या मारला, वहिवाट दाखवली फक्त. त्याच्यानंतर ह्या रस्त्याला कुठेही काही काम केलं करण्यात आलेलं नाही. आणि आम्ही ग्रामपंचायतीला वेळोवेळी सांगूनसुद्धा ग्रामपंचायत याकडे लक्ष देत नाही. आता त्याच्यानंतर आमच्या हे ही शिंदे वस्ती, या शिंदे वस्तीला कमीत कमी पाचशे चारशे ते पाचशे लोक राहतात आणि ह्या वस्तीवरील छोटी मुलं पहिलीला, बालवाडीला, दुसरीला अशी मुलं आहे, हे माळेगावमध्ये मराठी शाळेमध्ये जात आहेत. ते त्या दिवशी ते पाण्यात पडले. ते बी ग्रामपंचायतीला वेळोवेळी सांगून सुद्धा ग्रामपंचायतीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ह्या रस्त्याला निधी आला होता मुरुम टाकण्यासाठी एक लाखाचा, त्याच्यात फक्त तीन डंपर पंधरा हजाराचा मुरुम टाकला, तो गायब झाला. आणि त्यांना हजारो वेळा सांगून सुद्धा ते इकडं लक्ष देत नाही. आणि दुसरं, या शिंदे वस्तीला ल- स्ट्रीट लाईट नाही किंवा काही नाही. आज लो जग चंद्रावर गेलं, चंद्रावर जाऊन आलं, पण या शिंदे वस्तीला आज लाईटसुद्धा नाही आहे. अशी या शिंदे वस्तीची परिस्थिती परिस्थिती आहे. आणि दुसरं की आम्ही माहितीच्या अधिकाराखाली या श या रस्त्याची माहिती घेतली तर ग्रामपंचायतीने आम्हाला लिहून दिलं की मुरुम माती टाकली, मुरुम टाकला आणि ते मुरुम टाकून रस्त्याची हाईट वाढवली आणि प्रत्यक्षात बघितलं तर कुठेही काही नाही. आम्हाला फक्त याच्या प- अं, रखमा हरी शिंदे यांच्या घराच्या पुढं तर आम्हाला जायला रस्ताच नाही आहे, पायीसुद्धा जाता येत नाही. अशी ही भयानक परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. तरी आम्हाला याचा न्याय मिळावा, आम्हाला रस्ता अ, काढून द्यावा. या पाण्यामुळं लोकांच्या पायाला चिखल्या पडल्या आहे, मुलं पाण्यात पडतायत, रोगराई वाढते. या पाण्यामध्ये विषारी किडकं पण आहे, इकून तिकडं ये येतात जातात. तरी एवढी भयानक परिस- परिस्थिती असून सुद्धा ही ग्रामपंचायत याकडे लक्ष देत नाही. अ, दुसरा हा अमृतेश्वर मंदिर आहे. या अमृतेश्वर मंदिर ते माळेगाव हवेली अ, मारुती मंदिर हा रस्ता आहे. या रस्त्याला गेली तीन वर्ष आली हा रस्ता पूर्ण बंद आहे. रस्त्याला आम्हाला जायला रस्ता नाही राहिलेला. सगळ्या त्या येड्याबाबीच्या काट्या वगैरे सगळ्या त्या रस्त्यावर आलेल्या आहे. ग्रामपंचायतीला वेळोवेळी सांगून सुद्धा ग्रामपंचायतीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मध्ये मोऱ्या नाही आहे, त्या मोऱ्या नसल्यामुळं ते पाणी ज- तिथं स्पीडनी वाहत आहे आणि स्पीडनी वाहत असल्यामुळं पहिले बालवाडीचे पहिलीचे मुलं त्या पाण्यात द तिथं पडले गेलेले आणि मुलं पडलेले त्याचे फोटो पण या ग्रामपंचायतीला दिलेले आहे, तरी ग्रामपंचायतीने त्यावर लक्ष दिलेलं नाही आहे. तरी एवढी भयानक परिस्थिती या अमृतेश्वर वस्तीची आहे. आणि हे मग अमृतेश्वर वस्तीवरील लोक कोण मोलमजुरी करतं, कोण बा बाहेर कामाला जातं, कोण शेती करतं. तर अशा लोकांनी या मुलांक मुलांना शाळेत पोचवायचं का त्यांनी शेती करायची का रोजगार हमीच्या कामाला जायचं, अशी भयानक परिस्थिती आहे. तरी याच्यावर त्वरित काहीतरी निर्णय व्हावा हीच आम ह्या अमृतेश्वर वस्ती शिंदे वस्तीची अ- अपेक्षा आहे, इच्छा आहे. आणि जर या दोन्ही रस्त्याचे कामं झाले नाही तर आम्ही तहसील कार्यालयासमोर अ, उपोषण करू. तिथे हे रस्ते झाले पाहिजे. नाही रस्ते झाले तर आम्हाला शेवटचा पर्याय हाच आहे. आम्ही सगळे मंत्र्यांकडे जाऊन आलो, सगळ्या पुढाऱ्यांना भेटलो, पण आजपर्यंत याचं कोणतंही काम झालेलं नाही.
तर शिंदेवस्ती ते माळेगाव हवेली हा रस्ता अस्तित्वातच राहिला नाही. त्यामुळं ग्रामस्थ आणि शाळेतील मुलं यांना दुसऱ्याच्या शेतातून पायवाटेनं गावात जावं लागतंय. या रस्त्यावर असलेल्या ओढ्यामुळं पावसात पाणी ओसंडून वाहतं. त्या पाण्यामध्ये लहान मुलं पडण्याचीही घटना घडली आहे. त्यामुळं लहान लहान मुलांचा शाळेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गेली तीन चार वर्षांपासून हा रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. ग्रामपंचायतीकडून वारंवार तक्रारी करूनही याकडे दुर्लक्ष केलं गेलंय. ग्रामस्थांनी आता संयम सोडून आंदोलनाचा इशारा दिलाय. तर ग्रामपंचायतीलाही टाळं ठोकणार असून तहसीलसमोर उपोषण करणार आहे, असंही ग्रामस्थांनी म्हटलंय.
आम्ही ह्या रस्त्याची वारंवार पाठपुरा पुरवठा करून सुद्धा ह्या रस्त्याची दखल घेतल्या जात नाही. तरी वर झाडं असल्यामुळं व त्या वड्याला पाणी येतं, तर लहान लहान मुला मुलांचे पाय असे बोटांच्या मध्ये ते सडले गेले, पाराशी चिखल्या पाडले त्यांना. मुलं चोवीस तास त्या चिखलातून येतात आणि चोवीस तास त्या चिखलातून जातात. दिवसातून चार वेळा जायला लागतात. लोकांचे मोटरसायकलीवरून दळणं पडतात, पिठं भिजतात. एवढी दखल आम्ही त्यांना जीव तोडून सांगितलं तरी त्याच्याकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही आहे. तरी आमचे एवढंच म्हणणं आहे, अमृतेश्वर मंदिर तर तळे संगमनेर ते कोपर तळेगाव रोहियो रोड जो आहे त्या हवेला जाऊन मिळतो, तर याचे दोन्ही बाजूना याला मुरुम टाकून व दोन्ही बाजूना चर काढून देण्याची आमची पुरेपूर विनंती राहील. जर याची दखल नाही घेतली तर आम्ही आमरण उपोषणाला बसू. तहसील कचेरी पुढं शिंदे वस्ती सगळे लोक येतील तिथं.
गेले पाच वर्षापासून हे रस्त्याची कामं चालू आहे, ते काही व्हायना. येत्या नुसते अभियंता येत्या, ग्रामपंचायतचे लोक येत्या, पाहून जातात आणि काम काय करती नाही. अहो गेल्या पाच वर्षापासून इथं पाच मौती झाल्या, एका वर्षात तीन झाल्या, एक चौथ्या वर्षाला झाली. पाच वर्षापासून काही व्हायना इथं. आणि नुसतं येऊन बघून जात्या, काय नाही. गुडघ्यावरल्या पाण्यातून आम्ही ते प्रेत नेलेले ह्या वड्यानी. कुणी यायला तयार नाही, काय नाही. ग्रामपंचायत येते, पाहून जाते, हा हा म्हणती, पैसे घेते, केलं केलं काम म्हणते. काम इथं पाहायला गेलं तर प्रत्यक्ष काही झालेलंच नाही. आम्ही येतो जातो तिथं, तिथं येतो, मिटिंग भरती, तिथं काही नाही. हसले का बोलल्यावर हसल्यावर नेत्या, येतो मागं आम्ही, कुणी पाहायलाच तयार नाही. मग याचा आम्हाला न्याय ह्या रस्त्याबदली काय तर न्याय व्हायला पाहिजे ना, कुणी बघितलं पाहिजे ना, याचा न्याय दिला पाहिजे ना कायदेशीर आम्हाला. र गाड्या पडत्या, दळणं घेऊन पडत्या, बाया असल्या गाडीवर, माणसं पडत्या गाडीवरून, कुणी पाहायलाच तयार नाही. अहो एवढी मोठी वस्ती असून या वस्तीला कोणी वाले आहे का नाही, हेच मोठा प्रश्न पड आहे. कोणी लक्षात देऊन नाही राहिलं कोणी इथं. पाच वर्षापासून ऐकतोय आम्ही, आले आले आणि गेले गेले. ग्रामपंचायत सुद्धा काही पाहायला तयार नाहीये. येत्या मतापुरतं मतं घेऊन जात्या, इलेक्शन झालं का परत पाहायलाच येते नाही या वस्तीवर. मग नाही आता शेवटी नाही काही केलं तर मग आम्ही ग्रामपंचायतला टाळा ठोकून टाकू.
ग्रामपंचायतीच्या निष्काळजीपणामुळे शिंदे वस्तीतील नागरिकांचा संयम सुटत चाललाय. प्रशासनानं तातडीनं लक्ष न दिल्यास आंदोलन करू असं शिंदे वस्तीवरील ग्रामस्थ माधव शिंदे, शिवराम शिंदे, बाळासाहेब शिंदे, अशोक शिंदे, बारकू शिंदे यांसह ग्रामस्थांनी सांगितलंय. रस्ता दुरुस्त करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. ग्रामपंचायत प्रशासनाकडून लवकरात लवकर या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना व्हावी अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.